इगतपुरी तालुक्यातील नांदगाव बुद्रुक येथे बुधवारी रात्रीच्या सुमारास वाडीवऱ्हे पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात छापा टाकत कत्तलखाना उद्ध्वस्त केलाय. यामध्ये चौतीस लाख रुपये किमतीची गोवंश जनावरे, कत्तलीचं साहित्य, गोमांस, रोख रक्कम, दोन कार, तीन पिकअप, चार मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये सात संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनात मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वाडीवऱ्हे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी या ठिकाणी छापा टाकलाय. यामध्ये सात संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय, तर कत्तलीसाठी लागणारं साहित्य तसेच गोमांस विकत घेण्यासाठी आणण्यात आलेली रोकड तसेच वाहनं हस्तगत करण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, घोटी.